माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्माचा सिद्धांत बघणार आहोत. करावे ते भरावे हा कर्माचा सिद्धांत आहे. परंतु ते कर्म कधी केलेलं असतं? तर कर्म पेरल्याबरोबर जे उगवत नाही तर त्याला काही काळ जावा लागतो आणि काही काळ गेल्यानंतर ते कर्म आपल्या पदरात पडतं आणि त्याचं भोग आपल्याला भोगावा लागतो. ज्याप्रमाणे ज्वारी पेरल्यानंतर काही काळ जावा लागतो तेव्हा ती ज्वारी आपल्या पदरात पडते आणि आपल्याला त्याचा उपभोग प्राप्त होतो. त्याचप्रमाणे सत्कर्म असो वा दुष्कर्म असो, ते कर्म आपल्याला काही काळ गेल्यानंतर भोगावं लागतं. आज केलेलं कर्म आजच आपल्याला भोगावं लागत नाही, तर अनेक रात्री जावा लागतात, म्हणजे काळ रात्री जावा लागतात, तेव्हा त्या कर्माचा भोग भोगावा लागतो. खून केला तर अनेक दिवस गेल्यानंतर निकाल लागतो आणि त्याच्यानंतरच सजा होते. तसंच आज जे आपल्याला सुखदुःखाचा भोग प्राप्त होत आहे ते आत्ताचा नाही, तर अनेक जन्मामध्ये केलेल्या पापपुण्याईचं ते फळ असतं. जेव्हा आपण पूर्वी कधीतरी सत्कर्म केलेलं असेल तर त्या सत्कर्माचं फळ आपल्याला घरी येऊन ते कर्म देऊन जातं, त्याला कुठंच जाण्याची गरज नाही. आणि आपल्या हातानं दुष्कर्म जर घडलं असेल तर आपण कुठंही लपून बसलो तरी ते कर्म तिथं हुडकीत येतं आणि आपल्याला दुःखरूपी फळ देऊन गेल्याशिवाय राहत नाही. असा हा कर्माचा सिद्धांत आहे. आपण आज सत्कर्म करत असू, भावभक्ती करत असू, परंतु पूर्वीचं कर्म भोगावंच लागतं. ज्याप्रमाणे साधू संत जरी असले तरीसुद्धा जर त्यांचा विस्तवावर पाय पडला तर त्यांना चटका बसतोच. सामान्यालाही जसा चटका बसतो तसा साधू संतांना भक्तांना सुद्धा त्या विस्तवाचा चटका बसल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे कर्माचा सुद्धा चटका साधू संत असू दे नाही तर सामान्य असू दे, कर्माचा चटका हा बसतो. आणि अशीच एक घटना, सज्जन नावाचे एक भक्त होते आणि त्यांचा जन्म कसाई कुळामध्ये झालेला होता. संत भक्त कुठंही जन्म घेतला तरी भक्ती करण्याचा अधिकार आहे आणि पूर्वपुण्याईमुळे त्यांना भक्ती करण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये उत्पन्न होते. अशीच ह्या सज्जन नावाचे एक भक्त होते आणि ते कसाई कुळात जन्मूनसुद्धा जगन्नाथाची भक्ती करायचे.
जगन्नाथाच्या दर्शनासाठी दरवर्षी पायी जायचे, दरवर्षी पायी वारी करायचे. आणि असंच एकदा हे जगन्नाथाच्या दर्शनासाठी सज्जन निघालेले आहेत. काही मेळा बरोबर आहे, वारकरी काही बरोबर आहेत, दर्शनासाठी दरकोस दर मुक्काम करत निघालेले आहेत. आणि एका गावामध्ये मंदिरामध्ये त्यांचा मुक्काम होता. बरेच त्यांचे सहाय्यक बरोबरीचे लोक त्या मंदिरामध्ये मुक्कामाला थांबले. आणि तेव्हा त्या मंदिरामध्ये त्यांचं प्रवचन झालं. आणि प्रवचन झाल्यानंतर एका महिलेनं ह्या सज्जन नावाच्या भक्तांना जेवणासाठी घरी बोलावलं. ह्याने इन्कार केला, आम्ही पायी जात असताना कोणाच्या घरी जात नाही, आम्ही इथंच प्रसाद घेतो आणि असंच आम्ही दर्शनाला पुढे मार्गक्रमण करतो, आम्हाला कोणाच्या घरी नको असं त्यांनी सांगितलं. परंतु त्या महिलेनं ऐकलेलं नाही. त्या महिलेला नाही म्हणून सांगितलं घरी येण्यासाठी सज्जनांनी, परंतु त्या महिलेनं पतीला बोलवायला पाठवलं आणि त्या सज्जन नावाच्या भक्तांना घरी बोलावून घेतलं. जेवणासाठी म्हणून घरी बोलावून घेतलं. संध्याकाळचं जेवण झालं आणि ही भक्त जे होते सज्जन ते परत मंदिराकडं निघाले. परंतु आग्रहानं त्यांना मुक्काम करा, सकाळी आंघोळ करून जा असं म्हणून त्यांना थांबवून घेण्यात आलं. ते नाही म्हणत असताना सुद्धा पती पत्नीने दोघांनीही आग्रह केल्यामुळं त्यांनी तिथं मुक्काम केला. या रात्रीच्या वेळी भर मध्यरात्र झाल्यानंतर ती जी महिला होती ती महिला या सज्जन नावाच्या भक्ताकडे आली आणि त्यांना उठवू लागली. उठून तिनं त्या भक्ताकडे रतिसुखाची मागणी केली. तेव्हा ते भक्त म्हणू लागले, नीच महिला आहेस, मी घरी येत नव्हतो तरी मला बोलावून घेतलंस आणि तू काय करतेस, मला रात्री का उठवलंस, तुझे पती घरामध्ये असताना सुद्धा तू माझ्याकडं का आलेली आहेस आणि तू हे काय म्हणत आहेस. अशा प्रकारे त्यांनी त्या महिलेला बोलून दाखवलं. परंतु ती महिला म्हणू लागली, तुम्हाला माझ्या पतीची भीती वाटते का, असं म्हणून तिनं कुऱ्हाड आणली आणि कुऱ्हाडीनं आपल्या पतीच्या झोपेमध्येच गळ्यावर कुऱ्हाड घातली आणि पतीला मारून टाकलं. आणि त्या सज्जन नावाच्या भक्ताला म्हणू लागली, आता तर आपल्या दोघाचा अडथळा दूर झाला दोघांच्या मधला, आणि आता तुम्हाला कोणाचीही भीती नाही.
तेव्हा ते सज्जन नावाचे भक्त घाबरून गेले, दरवाजा उघडून रस्त्याने पळू लागले. पळत असताना ही जी महिला होती हिनं आरडाओरड केली. सगळ्या रस्त्याने ती ओरडू लागली आणि म्हणू लागली, हा जो ढोंगी साधू आहे, हा जो ढोंगी भक्त आहे, हा वारकरी आहे, ह्याने माझ्यावर पापी नजर टाकली आणि ह्यानेच माझ्या पतीचा खून केला. अशा प्रकारे तिनं बोलून आरडाओरड केली. त्या सज्जन नावाच्या भक्ताला पकडण्यात आलं. सकाळपर्यंत डांबून ठेवलं. सकाळी सगळे लोक जमले, पंचायतन जमली आणि ह्यांना काय शिक्षा करायची ह्याची चर्चा सुरू झाली. तेव्हा काही लोक म्हणाले, हे जो आहे ढोंगी बाबा, हे त्या महिलेचा गुन्हेगार आहे, आपण तिलाच विचारू ह्याला कोणती शिक्षा द्यायची ती. आणि तिलाच बोलावून घेण्यात आलं. तिनं सांगितलं, ह्याचे हात दोन्ही हे तोडून टाका, कापून टाका दोन्ही हात. अशा प्रकारे आणि तिथंच त्या सज्जन नावाच्या भक्ताचे दोन्ही हात कापले गेले. तेव्हा मात्र त्या भक्ताच्या डोळ्यामधून घळघळा अश्रू वाहू लागले. ते भक्त रडू लागले आणि देवाला पुकारू लागले, म्हणू लागले, जगन्नाथा, अरे घरदार सोडून तुझ्यासाठी मी पायी यात्रा करण्यासाठी आलो, तुझी भक्ती मी करतो, त्याचं मला हे बक्षीस दिलंस का देवा? ह्या लोकांना माहीत नव्हतं रे मी गुन्हेगार आहे का नाही, पण तुला तर माहिती होतं. तू तर त्रिकालदर्शी आहेस, तुझ्या नजरेमधून या विश्वातलं काहीच लपलेलं नाही आणि मी गुन्हेगार नाही हे तुला पक्क माहीत होतं, तरीसुद्धा तू मला सहाय्य केलेलं नाहीस, तू मला मदत केलेली नाहीस. असे अंतकरणापासून पवित्र अशा त्या अंतकरणाची पुकार त्या जगन्नाथांना ऐकली आणि जगन्नाथ तिथं समोर प्रगट झाले आणि त्या भक्ताला दर्शन दिलेलं आहे. दर्शन देऊन जगन्नाथ त्या सज्जन नावाच्या सद्भक्ताला, वारकऱ्याला बोलू लागले, अरे सज्जना, कारणाशिवाय कोणतंच कार्य होत नाही. पूर्वजन्मीचं कर्म भोगावंच लागतं आणि पूर्वजन्मीच्या कर्मामुळं तुला तुझे हात हे तोडले गेलेले आहेत. आता तू भक्ती करत आहेस, परंतु तुझं पूर्वीचं कर्म आहे आणि त्याचं फळ भोगल्याशिवाय तुला सुटका नाही, म्हणून तुझे हात तोडले गेले. तेव्हा त्या सज्जन नावाच्या भक्तानं जगन्नाथाला विचारलं, देवा मी काय केलं होतं पूर्वजन्मी? पूर्वजन्मीची आठवण आता राहतच नसते कोणालाच, परंतु सुखदुःखाच्या रूपानं ते भोगावी लागते.
तेव्हा विचारलं गेल्यावर जगन्नाथानं सांगितलेलं आहे, अरे पूर्वीच्या जन्मी सुद्धा तू माझी भक्ती करत होतास आणि त्या भक्तीच्या प्रभावामुळंच तुझ्या अंतकरणामध्ये आताही भक्तीनं जन्म घेतलेला आहे. तू आताही भक्ती करत आहेस, परंतु पूर्वीच्या जन्मी तू भक्ती करत असताना एक कसाई एका गाईच्या पाठीमागं पकडण्यासाठी, मारण्यासाठी लागलेला होता. गाय पुढे पळत होती, कसाई तिच्या मागे पळत होता. आणि एका मंदिरामध्ये तू बसलेला होतास. त्या मंदिरापासून दोन रस्ते फुटत होते आणि त्या दोन रस्त्यावरून त्या कसायानं तुला विचारलं, गाय कोणत्या रस्त्याने गेली? दोन रस्ते फुटत असल्या कारणानं तू काही बोलला नाहीस, पण हातानं ज्या दिशेनं गाय गेली त्या दिशेकडं तू हात करून दाखवलास. त्याच दिशेनं तो कसाई गेला. त्याने त्या गाईला पकडलं आणि तिच्या गळ्यावर सुरी देऊन तिचा खून केला. तीच जी गाय होती ती कसाई जो होता तो पती झाला, गाय होती ती पत्नी झाली. आणि त्या कसायानं गायीच्या गळ्यावर जी सुरी दिली होती त्याच गायीनं तो कसाई पतिरूपी कसाई होता त्याला कुऱ्हाडीनं त्याच्या मुंडकं तोडलं गेलं. त्यांचं कर्म तिथं दोघांचं फिटलं. परंतु सज्जन नावाच्या भक्ताने विचारलं, देवा ह्याच्यामध्ये माझा दोष काय? मी कोणतं पाप केलेलं होतं की ज्या कर्मामुळं माझे हात तोडले गेले? तेव्हा ईश्वरानं सांगितलेलं आहे, जगन्नाथ प्रभूनं सांगितलं, त्या गाय त्या रस्त्याने गेली हे तू हातानं दाखवलं होतंस आणि तू हातानं दाखवल्यामुळंच त्या गायीची हत्या झालेली होती आणि हे कर्म तुझ्या मानगुटीवर बसलेलं होतं आणि तेव्हापासून ते कर्म तसंच होतं. आज ते कर्म फिटलं. असं म्हणून परमेश्वरानं जगन्नाथानं त्याच्या हातावरून त्याच्या शरीरावरून हात फिरवला, त्याला हात परत प्राप्त झाले. एवढी भक्ती करत असताना सुद्धा कर्मानं सोडलेलं नाही, तर कर्माचं फळ भोगावंच लागलं. असा हा कर्माचा सिद्धांत आहे. कोणतंही कर्म करत असताना आपण त्या कर्माकडं बारकाईनं लक्ष द्यावं. कोणीच बघत नाही, परंतु त्या कर्माची रेकॉर्डिंग आपली होत आहे. चित्र आणि गुप्त हे दोघंही आपल्या दोन्ही खांद्यावर बसलेले आहेत. एक चित्र चित्रीकरण करतो आणि गुप्त मात्र गुप्त रूपानं आपलं सगळं बघत असतो आणि त्याची रेकॉर्डिंग करून घेत असतो आणि त्यानुसारच आपलं कर्म घेऊन आपण मुठ्ठीमध्ये पुढचा जन्म घेतो, भोगतो. अशा प्रकारे हे कर्माचा सिद्धांत सांगितलेला आहे. माझा जर व्हिडिओ आवडला, माझी माहिती जर तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.